हां, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, ज्या व्हिडिओमध्ये आपण ओम साई नांगर याच्याबद्दल माहिती पाहिली होती आणि आज आपण याच नांगराची ट्रायल घेऊन पुन्हा एकदा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये भरपूर काही मुद्दे असे सांगणार आहेत की जे शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहेत. आणि आपण ज्यावेळेस नांगर घेतो किंवा कोणताही नांगर असो, ज्यावेळेस आपल्याला आपल्या ट्रॅक्टरसाठी नांगर घ्यायचा असतो, आपण बऱ्याचशा काही गोष्टी पाहिल्या पाहिजेत. तर त्या काय काय पाहिल्या पाहिजेत, त्याचे फायदे काय आहेत आणि त्यासोबतच यात आणखी काय काय बारकावे आहेत जे आपण शेतकरी मित्रांनी पाहायला पाहिजेत. तर हेच मुद्दे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही एक पाहताय की आपल्याकडं हा जो आहे हा ओम साई शिर्डीचा नांगर आहे, ओम साई ॲग्रो. तर हा नांगर जो आहे हा हायड्रॉलिक नांगर आहे. पहिली गोष्ट, तुम्ही जर इथं पाहत असाल तर ही जी काही हायड्रॉलिक पट्ट्या आहेत तर या पट्ट्या तर तुम्हाला सेम म्हणजे एका लेवलमध्ये दिसत आहेत, पण नांगर मात्र वाकडा दिसतोय. असं का? तर जे नवीन शेतकरी असतील त्यांनी समजून घ्या, हा जो काही नांगर आहे हा हायड्रॉलिक आहे आणि याची ॲडजस्टमेंट जी आहे तर ही ॲडजस्टमेंट करण्यासाठी इथे दोन बोल्ट दिलेली आहेत, जे आपण मागच्या मागेच आपल्या नांगराची ॲडजस्टमेंट करू शकतो, जसं आपल्याला तासामध्ये पाहिजे तसा. तर त्याच्यासाठी हे दोन बोल्ट आपण दिलेले आहे, म्हणजे कंपनीने दिलेले आहेत. तर त्याच्यावरच सगळी ॲडजस्टमेंट करायची, आपल्याला इकडं पुढं हायड्रोलिक पट्ट्या ज्या आहेत तिकडं जाण्याची गरज नाही आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो काही सुती नांगर आहे, सुती नांगर कसे ओळखायचे याचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलेलाच आहे, तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता किंवा तुम्हाला थोडक्यात काही मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट, पुढचे फाळ एकमेकावर असलेच पाहिजेत. त्यानंतर त्यांची बनावट, त्यांचा बार जो आहे हा मागच्या बॉडीपासून 1-1.5 इंच का होईना पण हा वर पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जी काही शेरपट्टी आहे तर शेरपट्टीसुद्धा अतिशय लेवलमध्ये पाहिजे. असं व्हायला नको की मागची शेरपट्टी जी आहे ही तासाच्या बाहेर चालते. तर हे सुद्धा एक सुतीपानाचं लक्षण नसलेलं एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर दोन्ही फाळामध्ये सेम गॅप आणि मागची फाळ जी आहेत ही जर चिशीवर येत असतील तर एक चांगलं लक्षण आहे सुती नांगराचं. आता हा नांगर आपण चालवलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतही असेल की हा या नांगराला आपण चांगल्यापैकी टेस्टिंग केलेला आहे, पूर्ण नांगर सोडून दिल्यानंतर सुद्धा. आता हा नवीन नांगर आहे ज्याला सकाळीच कलर केलेला आहे आणि तुम्ही आता पाहू शकता की हा पूर्ण चेशीपर्यंत भरलेला आहे, म्हणजे आपण याला पूर्णतः ट्रायल घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे 50 HPचा पॉवर ट्रॅक्टर आहे, त्याने आपण टेस्टिंग केलेलं आहे. तर याच्यामध्ये जाणवलं काय, तर आपण जेव्हा ट्रॅक्टर हा नांगर पूर्ण लावून चालवतोय तो फर्स्ट गिअरवर अति आरामशीर चालतो, विशेष म्हणजे ट्रॅक्टरवर जास्त लोड येत नाही. तर आता हा ओमसाई नांगर घेण्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकच विनंती असेल. पहिली गोष्ट, ओमसाईचा नांगर जो आहे हा नांगर आपल्या ट्रॅक्टरला अनुसरूनच बनवलेला आहे आणि विशेष म्हणजे आपल्या वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या जमिनी त्यांना हा नांगर अतिशय परफेक्ट आहे. तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यासारख्या ठिकाणी जर गेलात तर तिथं तुम्हाला या उन्हाळ्यात तुम्हाला जवळजवळ 2-2 फूट एवढे ढेकळं निघताना पाहायला मिळतात आणि तिथं मात्र तुम्हाला नांगर जो दिसेल तो ओमसाई ॲग्रो.
तर नांगर एवढा खास आहे की नांगर जिथे आपण टेकवतो त्याच ठिकाणावरून हा नांगर लागतो. यामुळं काय होतं की पहिली गोष्ट डिझेलची बचत होते आणि जो काही आपल्याला त्रास जाणवतो की शेताच्या बाजूला किंवा बांधावरती किंवा पहिल्या तासाला आपल्याला थोडंसं इतर नांगर जे आहे तर हे घसरताना दिसतात, पण ओम साई ॲग्रोचा नांगर जिथं आपण टेकवतो तिथंच तो लागतो, सेम जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यानंतर बाकीच्या गोष्टींचा जर विचार केला तर हा जो पंप दिलेला आहे या पंपला सुद्धा कंपनीची वॉरंटी मिळते. ओम साई ॲग्रोची स्पेशल वॉरंटी या पंपला दिलेली असते. यामुळं काय होतं की जो काही आपला 10-15 हजार रुपये खर्च आहे तिथं सुद्धा आपली रिस्क राहत नाही. त्यानंतर बनावटीचा जर विचार केला तर वेगवेगळ्या विभागानुसार डिझाईन बदलली जाते. आता आपल्याकडं हा नगरचं क्षेत्रासाठी जिथं आपल्याला ढेकळ पण पाहायला मिळतात आणि मुरमाड शेतसुद्धा पाहायला मिळतं, त्या ठिकाणी डिझाईन ही वेगळी येते. सोलापूरसारख्या ठिकाणच्या नांगरा जर असेल तर त्याची डिझाईन थोडीशी वेगळी येते. रेग्युलर नांगराची डिझाईन वेगळी आहे आणि हायड्रोलिक नांगराची डिझाईन वेगळी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जो पाहिला तो रेग्युलर नांगर होता आणि हा आता हायड्रोलिक नांगर आहे. ओम साई नांगराचे आणखी बाकीचे वैशिष्ट्य म्हणजे इतर नांगरापेक्षा याला डिझेल कमी लागतं. डिझेल का कमी लागतं तर याची सुद्धा कारण आहेत. डिझेल कमी लागण्याचं कारण पहिली गोष्ट म्हणजे नांगर सुती आहे. नांगर सुती असल्यामुळं काय होतं की जवळजवळ आपल्याला 1 ते 1.5 लिटर डिझेल आरामशीर कमी लागतं. जर नांगर सुती नसेल तर काय काय होतं पहा. पहिली गोष्ट, जो आपला जो पुढचा फाळ आहे हा पुढचा फाळ कमी लागतो किंवा ज्याला आपण घास कमी धरणं म्हणतो, तर हा सुती नांगर जर नसेल तर 100% आपला पुढचा जो फाळ असतो हा बाहेर चालतो. परिणामी काय होतं की 1-1.5 लिटर आपल्याला प्रमाणापेक्षा डिझेल जास्त लागतं. दुसरी गोष्ट, जर तुमचा नांगर हा सुती असेल, प्रॉपर असेल तर तुम्हाला तेच ॲव्हरेज लागतं. पण आणखी कमी डिझेल लागण्याचं कारण म्हणजे जर नांगर प्रॉपर सुती असेल आणि जमीन जर व्यवस्थित चिरत असेल किंवा ढेकळं जी प्युअर ढेकळाची जमीन आहे तिथं जर नांगर व्यवस्थित चालत असेल तर तुम्हाला ट्रॅक्टरला जास्त ताण पडत नाही. आता रेग्युलर इथं तुम्ही जर व्हिडिओमध्ये पाहिलं तर आपण तिथं फर्स्टवर नांगर ओढलेला आहे. काही क्षेत्रामध्ये असं होतं की ओलसरपणा जास्त असतो किंवा माती चिवट असते किंवा नांगर बनवताना थोडेसे फार काही मिस्टेक्स होतात. त्या मिस्टेकमुळं काय होतंय की जिथं आपल्याला फर्स्ट गिअर लागायला पाहिजे तिथं आपल्याला लो टॉप लागतो. मग लो टॉप गिअर जर लागला तर परत 1 लिटर डिझेल आपल्याला आरामशीर जास्त लागतं. त्यामुळं जेव्हा कधी आपण ओम साईचा नांगर घेतो तर काही गोष्टी आपल्याला नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला तिथं तुमचा विश्वासघात कधीच होणार नाही. पहिली याची बनावट, एकदम सुती बनावट. गेली जवळजवळ 200-300 नांगर मी पाहिलेत, एकाही नांगरामध्ये तुम्हाला एकही मिस्टेक दिसणार नाही. याचं कारण त्यांनी क्वालिटीवरच पूर्ण भर दिलेला आहे. जर क्वालिटी आपली परफेक्ट असेल तर शेतकरी वर्षानुवर्ष तोच नांगर वापरणार. दुसरी गोष्ट, बोरॉन स्टीलचे शेरपट्टी, बोरॉन स्टीलचा बार, बोरॉन स्टीलचा बार आणि शेरपट्टी जी आहे ही यांचं घर्षण कमी होतं, म्हणजे परिणामी आपल्याला जास्तीत जास्त कालावधीपर्यंत हा बार आणि ही शेरपट्टी चालते. जर रेग्युलर स्टील असेल तर मग मात्र तुम्हाला एक सीझनमध्येच हे पूर्ण बदलावे लागतात. म्हणजे 300-400 एकरचा जर तुम्ही सीझन काढला तर तुम्हाला शेरपट्टी आणि बार दोन्ही गोष्टी बदलाव्या लागणार.
त्यानंतर तिसरी गोष्ट, याची बनावट. बनावट ही त्यांची खूप युनिक डिझाईन आहे. ह्या डिझाईनमध्ये नांगर तुम्हाला खूप कमी दिसतात. आणि बाकीच्या जर टेक्निकली विचार जर केला तर पंप दिलेला आहे जो वॉरंटीमध्ये असतो किंवा वॉरंटी त्याला कंपनी प्रोव्हाइड करते. त्याची बनावट, त्याचं मटेरियलसुद्धा पूर्ण हेवी वापरलेलं आहे. एवढा फरक आपल्याला ओमसाईच्या या नांगरामध्ये पाहायला मिळतो. जर तुम्हाला नांगर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच एकदा आपला निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, नगर मनमाड हायवेवरच हे गाव आहे आणि नगर मनमाड हायवेवरच हे कंपनी आहे. तर इथे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. भरपूर शेतकरी तुम्हाला कमेंटमध्ये सांगतील की त्यांचा वापरण्याचा अनुभव काय होता. मी स्वतः पण वापरलेला आहे. आजसुद्धा हा ट्रॅक्टर नांगर जो आहे मी स्वतः टेस्ट केलेला आहे. शेतकरीसुद्धा आपल्यासोबत होते टेस्टिंग करताना सुद्धा, त्यांनासुद्धा त्यांचं एक आपला एक वेगळा इंटरेस्ट येतो ज्यावेळेस आपण घेतलेले पैसे किंवा घातलेले पैसे एकदम त्याचं चीज होतं. नांगरसुद्धा त्याच चीजमधला आहे. काय करता एक 2 लाखाच्या, 3 लाखाच्या, 2.5 लाखाच्या नांगराला एवढा भयानक नांगर हा ओमसाईचा नांगर आहे. तुमचा विश्वास नक्कीच पटणार नाही, पण नक्की तुम्ही एकदा या ॲड्रेसवर या, तिथं जाऊन पहा आणि शेतकऱ्यांची मतं काय आहेत ती एकदा नक्की पहा. कारण इथं कधीही तुम्ही या, तुम्हाला कमीत कमी 5-10 शेतकरी रोजचे तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर हे ठिकाण कुठं आहे? तर नगर मनमाड हायवेवर शिर्डीपासून साधारणतः 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर, राहता सिटीपासून अगदीच 5 ते 7 किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवेवरच हे गाव आहे. गावाचं नाव आहे निर्मळ पिंपरी आणि तालुका राहता, जिल्हा नगर. यांच्याकडं तुम्हाला आणखीही अवजारं पाहायला मिळतील, ज्यामध्ये नांगर असेल, हायड्रॉलिक नांगर आहे, ॲटोमॅटिक पेरणी यंत्र आहे, स्पेशल मका यंत्र आहे किंवा इतर आणखी रेझर वगैरे किंवा पणजी ज्याला आपण धशीसुद्धा म्हणतो, तर ही सुद्धा अवजारं इथं चांगल्या क्वालिटीची बनवली जातात. आणि विशेष म्हणजे तुमच्या ट्रॅक्टरला पाहिजे तशी, म्हणजे अगदी 75 HPचा जरी ट्रॅक्टर असेल आणि तुम्हाला जर नांगर बनवायचं असेल तर ते बनवून देतील. तर मित्रांनो, नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ओम साई नांगर जर तुम्ही वापरताय तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी या नांगरामध्ये आवडतात हे मात्र नक्की कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.